हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज ना मस्तपैकी काळ्या मसाल्याची वांगी वांग्याची भाजी करायची असं ठरवलेलं होतं. त्याच्यासाठीच काळा मसाला मिक्सरमधून वाटण तयार करून घेते आहे. आणि काळ्या मसाल्याची भाजी करायची ना वांग्याची, तर आमच्या घरामध्ये म्हणजे खूप आवडते, इव्हन मलाही खूप आवडते. यांना वांगे नाही आवडत, मला वांगे आवडतात, पण भाजी म्हणजे मला खूप आवडते. आणि तुम्हालाही मसाल्याची, काळ्या मसाल्याची भाजी आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला ना एका ताईंचा हे होता, मेसेज होता खरं तर, तर त्यालाही मी आजच्या व्हिडिओमध्ये रिप्लाय देणार आहे किंवा उत्तर देण्याचा किंवा मला जेवढं जमेल तेवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न करणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. तर काय होतं माहिती आहे का, ही घरातली कामं जी असतात ना, ही सतत चालू असतात, ती कधी संपतच नाही. आणि ना म्हणजे मग आपल्या मनामध्ये असा विचार येतो का मग हाऊसवाईफला कधी आराम मिळतच नाही का, हाऊसवाईफच्या नशिबामध्ये कधी आराम नसतोच का? तर आराम म्हणण्यापेक्षा ना आपण आपल्याला स्वतःला आहे ना थोडासा वेळ हा दिला गेलाच पाहिजे. सगळी कामं, जसं की बघा आपण एखाद्या ऑफिसमध्ये गेलो किंवा ऑफिसमध्ये आपण जर वर्किंग वुमन असेल आणि बाहेर जर काम करत असेल तर तिथे एक टाईम बाउंड असतो. एकदा आपण समजा दहाला इन केलं की सहाला आपण आऊट होतो, म्हणजे काय, आपण तिथून जर बाहेर निघालो तरच ती कामं संपतात किंवा तरच त्या कामांना फुल स्टॉप लागतात. कामं ही कधीच कुठलीच संपत नसतात, पण त्याला थोडा वेळ फुल स्टॉप देऊन त्याच्यातून आपल्याला थोडंसं बाजूला होता आलं पाहिजे आणि आपल्याला एक स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. तर तसंच घरच्या बाबतीत असतं, आपण घरामध्ये असतो त्याच्यामुळे आपल्याला घर, किचन कधीच सुटत नाही. कुठे म्हणजे बाहेर जरी जायचं असलं तरी आपण पहिल्यांदा आपलं घर व्यवस्थित आहे की नाही, आपल्या किचनमध्ये व्यवस्थित आहे की नाही, सगळं टापटीप केलेलं आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टींची ना आपण खूप अशी काळजी करत बसतो. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण घरापासून बाहेर जातो ना, तर तुम्ही बघा थोडंसं आहे ना आपलं पण मन म्हणजे त्या विचारांपासून वेगळं होण्यास खूप सारी मदत होते. त्याच्यामुळे थोडासा वेळ मनाला विरंगुळा म्हणून आपण हा काढला गेलाच पाहिजे. स्वतःसाठी कधीतरी वेळ आपल्याला देता आलाच पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. आणि जास्त काळजी आणि विचार आपल्या शरीरासाठी घातक असतात, हेही तितकंच खरं. हं.
आपण महिला म्हणजे किंवा गृहिणी म्हटलं ना तर प्रत्येक गोष्टीची आपण काळजी करत असतो. हे असंच झालं पाहिजे तर तसंच झालं पाहिजे, किंवा कधी काय होतं माहिती का, कधी म्हणजे काही निगेटिव्ह गोष्टी जरी घडल्या तर त्या बाबतीमध्ये आपल्या मनाला खूप सारं टेन्शन येत असतं. तर ना काल असंच मी मार्केटमध्ये गेले होते, तर एका दुकानामध्ये ना मी मला टिकली पॅकेट घ्यायचं होतं, तर मी तिथे गेले. तर त्या ताईंच्या डोळ्याखाली ना असं थोडंसं असं ॲलर्जीसारखं मला दिसलं, म्हणून मी सहजच कुतूहलतेने त्यांना विचारलं, म्हटलं का हो ताई ही तुम्हाला ॲलर्जी झालेली आहे का? तर पहिल्यांदा त्यांनी म्हणजे सांगायला थोडंसं हे केलं, पण नंतर मग त्या बोलल्या की म्हणजे मी त्यांना सांगितलं की अहो ताई आमच्या इथे एक काका होते, त्यांना ना अशी म्हणजे आपण कुठली पण डाळ असेल ना तर त्या डाळीची त्यांना अशी ॲलर्जी व्हायची, म्हणून मी तुम्हाला सहजच विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितलं मला की ही मला ॲलर्जी नाही आहे, हा माझा एक प्रॉब्लेम आहे की ज्याला फेस पॅरालिसिस असे म्हणतात. म्हणजे आत्तापर्यंत मी कधीच ऐकलेलं नव्हतं की फक्त चेहऱ्याचासुद्धा पॅरालिसिस होतो. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या चेहऱ्याचा अर्धा भाग हा पूर्णपणे खाली असा त म्हणजे लोंबून गेलेला होता, पूर्ण खाली असा लोंबलेला होता, खाली असा पूर्ण ओढून गेलेला होता. एवढं म्हणजे एवढ्यापर्यंत त्यांची परिस्थिती झालेली होती. आणि आत्तापर्यंत मीही कधी ऐकलं नव्हतं, म्हणजे मीही पहिल्यांदाच हा प्रॉब्लेम त त्यांच्या तोंडून ऐकत होते. त्याच्यामुळे मला इतकं विशेष वाटलं, म्हणूनच खरं तर तुमच्याबरोबर ही गोष्ट मला शेअर करावीशी वाटली की टेन्शन आणि काळजीसुद्धा किती विचित्र असते. कारण कुठलीही परिस्थिती आपण काळजी केली किंवा टेन्शन घेतलं तरी मला असं वाटत नाही की ती बदलेल. त्याच्यामुळे विचार न करता किंवा काळजी न करता जे आहे त्या परिस्थितीमध्ये आपण म्हणजे परिस्थितीला तोंड देण्याची ताकद तर आपल्यामध्ये असतेच, because we R woman. आपण वुमन आहोत, त्याच्यामुळे कुठलीही परिस्थिती येवो त्या परिस्थितीला आपण खंबीरपणे उभं राहतो, हे तितकंच खरं आहे. पण काळजी करत बसणं किंवा उगाचच टेन्शन घेऊन ती परिस्थिती आपण चेंज करू शकत नाही. आणि काय होतं बऱ्याचदा आहे ना आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही, स्वतः म्हणून जगत नाही. प्रत्येक वेळी आपण म्हणजे काय विचार करतो की नाही, म्हणजे दोन गोष्टी जर असेल, एक आपल्यासाठी आणि एक आपल्या फॅमिलीसाठी, तर आपण पहिल्यांदा फॅमिलीला प्रिफरन्स देतो. हे तितकंच खरं आहे की आपण आपल्या फॅमिलीला प्रिफरन्स दिला पाहिजे, पण आपली स्वतःची पण आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे इतकं जवळचं उदाहरण आहे की आमच्याच नात्यामध्ये त्या ताई आहेत, त्यांची आई मुलीचं लग्न होईपर्यंत त्यांनी म्हणजे मुलगी होती, त्याच्यामुळे मुलगी मुली कशा थोड्याशा अटॅचच असतात आईवडिलांबरोबर, त्याच्यामुळे वेळोवेळी सगळं असं म्हणजे उपचार करणं, सगळं हे करणं असं त्यांचं चाललेलं होतं. आणि अचानकच जेव्हा मुलीचं लग्न झालं तेव्हा म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष की बुवा आता झाले मुलीचं लग्न आणि मीही एकदम व्यवस्थित झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी प्रॉपर गोळ्या औषधांची ट्रीटमेंट घेणं बंद केलं. त्यांना त्रास काय होता की त्यांचं त्यांना रक्त पातळ होत नव्हतं, त्यांचं रक्त घट्ट असायचं. तर मग त्यांना रक्त पातळ होण्याच्या डॉक्टरांनी कायमस्वरूपी गोळ्या खाण्यास सांगितलेलं होतं.
आणि त्यांनी मुलीच्या लग्नानंतर दोन तीन महिन्यापासून गोळ्या खाणं बंद केलेलं होतं आणि आता त्यांना खूप म्हणजे खूप सिरियस आहेत त्या आणि त्यांना खूप प्रॉब्लेम जाणवतो आहे. त्याच्यामुळे ना आपण आपल्या स्वतःची ना काळजी ही घेतली गेलीच पाहिजे. काय होतं की आपण जर आपली काळजी घेतली नाही तर मग आपल्या फॅमिलीची काळजी कोण घेणार, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपणही आपली काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे आपण आपल्याला आपल्या फॅमिलीला वेळही देता येतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ताईंनी विचारलेला होता प्रश्न की जो आपला रंगपंचमीचा व्हिडिओ टाकलेला होता ना, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की ताई मी नाशिकमध्येच राहते, पण हा एरिया कुठला आहे आणि मी जॉबनिमित्त आम्ही बाहेर असतो, त्याच्यामुळे हे नाशिकमधला एरिया असूनही मला माहीत नाही. म्हणजे बघा असं होतं की मी सुद्धा वर्किंग होते ना, तर आत्तापर्यंत मी कधी रंगपंचमी ही नाशिकची बघितली नव्हती आणि दरवर्षी इतक्याच जल्लोषामध्ये ती रंगपंचमी साजरी केली जाते आणि माझ्या मिस्टरांनी खूप आग्रह केला, त्याच्यामुळे आम्ही ती रंगपंचमी बघायला गेलो. तर मलाही इतकं फ्रेश वाटलं की थोडासा उत्साह मिळतो जेव्हा आपण असं काही बघायला जातो. तर हा एरिया होता, पहिल्यांदा मी जो एरिया दाखवलेला होता तो होता पंचवटीमध्ये, पंचवटी कारंजा जो आहे तिथून मध्ये आपण मालवीय चौकात जातो ना, तर मालवीय चौकात गेल्यानंतर शनी चौक लागतो आणि तिथे ती पहिली रहाडी होती आणि पण ती रहाडी बंद करण्यात आलेली होती आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो तेव्हा. तर पुढच्या वर्षी नक्की मी पूर्ण व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण वर्षातनं एकदाच हे ते रहाडी ज्या असतात त्या खोलत असतात. तर आपण हा आनंद घेतला पाहिजे, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्येही आपण भेट दिली पाहिजे, जेणेकरून तिथले आजूबाजूचे जे काही स्थळं आहे, प्रेक्षणीय स्थळ असेल किंवा आपण जिथे राहतो त्या एरियाचा इतिहास आपल्याला माहीत होतो आणि आपल्या पण ज्ञानामध्ये भर पडते. आणि आपल्या म्हणजे तेवढंच म्हणतो ना आपण की एक काही निगेटिव्हिटी असेल किंवा काही आपल्या मनामध्ये काही विचार असतील तर ते बाहेर निघून जाण्यास मदत होते आणि आपलं मन पण तेवढं फ्रेश होतं आणि तेवढाच आपल्या मनाला उत्साह रोजच्या धकाधकीतून, बरोबर आहे की नाही? आपणही आपल्या मनाला विरंगुळा हा दिलाच पाहिजे. जे घरातून थोडंसं आपणही बाहेर गेलो तर आपलंही मन फ्रेश होतं, म्हणजे थोडंसं आपल्यालाही उल्हासित वाटतं. तर आणि त्याच्यानंतर जो दुसरा एरिया होता तो म्हणजे आपल्या गंगेवरचा होता. तर गंगेवर आपण नेहमी जात असतो, पण आपण फक्त एक साधी चक्कर मारतो. तुम्ही जर जुन्या नाशकामध्ये जर गेला तर बापरे, इतकं बघण्यासारखं आहे. तिथे जुन्या इमारती आहे, जुने वाडे आहेत, ते सुद्धा बघण्यासारखे आहे. आणि जेव्हा तिथून फेरफटका मारतो ना आपण, तर त्या वाड्यांच्या सावलीमध्ये एवढं शांत वाटतं. म्हणजे पेशवेकालीन वाडे आहेत हं, आणि रहाडीसुद्धा आहेत, तर त्यासुद्धा पेशवेकालीन आहे, एवढं जुनी संस्कृती आहे. तर तीसुद्धा म्हणजे आपण म्हणजे जास्त आपण फिरत नाही, आपण नुसतं एक काय करतो, एक पर्टिक्युलर आपलं टाईमटेबल ठरवून घेतो आणि त्या टाईमटेबलनुसार वागण्याचं म्हणजे त्याच्यात आपण स्वतःला आहे ना बांधून घेतो, असं थोडक्यात म्हणायला हरकत नाही.
तर थोडंसं म्हणजे आता मीही तेच ठरवते आहे की आपण थोडंसं काहीतरी चेंज केलंच पाहिजे रोजच्या रुटीन लाईफस्टाईलमधून. आणि असं म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आस्वाद, जीवनामधल्या प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तिसरी जी राहाडी मी जी बघितलेली होती, जी ओपन होती, पण लोकांना आतमध्ये त्यांनी प्रवेश बंद केलेला होता. फक्त त्यांचेच जे मंडळाचे सदस्य होते ते आतमध्ये फक्त पाण्यामध्ये होते. तर रंगाचं पाणी वगैरे दाखवलेलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल रंगपंचमीचा, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना त्याची लिंक तुम्हाला टाकून देते, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर तो आपला नाशिकचं प्रसिद्ध बुधा हलवाई जे आहे सोमवार पेठेच्या कोपऱ्यावर, तर ती त्या दुकानाच्या एक्झॅक्ट समोर ती राहाडी आहे आणि तिथलं ते सगळं दृश्य होतं. आणि तिथून पुढे गेल्यानंतर जो डान्स वगैरे होता, तर तिथे दोन डी जे वगैरे त्यांनी लावलेले होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण नाशिक तिथे जमा झालेलं होतं. आणि तो जो आपल्या मेन रोडचा जो गाडगेबाबाचा पुतळा आहे ना, एक्झॅक्ट त्याच्या पाठीमागे ते डी जे वगैरे लावलेले होते त्यांनी. आणि तिथे खूप मोठा जल्लोष होता रंगपंचमीचा, अक्षरशः रेन डान्स वगैरे असं होतं तिथे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रंगपंचमी आपल्या नाशिकमध्ये सेलिब्रेट होते. ह्या वर्षी असो, पण पुढच्या वर्षी नक्की सगळ्यांनी छान मस्तपैकी नाशिकच्या रंगपंचमीला व्हिजिट देऊन तिथला आस्वाद हा घेतलाच पाहिजे. म्हणजे काय सण आहे हे तरी आपल्या लक्षात येतं आणि एक आपल्यालाही माहिती होते. तर मलाही म्हणजे मी सुद्धा नाशिकमध्येच राहते, पण जसं म्हणतो ना आपण की आपण आपल्याला एका टाईमटेबलमध्ये बांधून घेतलेलं असतं, तसं असं बऱ्याचदा होतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की आजपासून आपण दिवसातला थोडासा तरी वेळ स्वतःसाठी देणार आहोत, कारण आपली हेल्थ चांगली असली, आपण जर निरोगी असलो तर ऑफकोर्स आपली फॅमिली ही निरोगीच राहणार आहे. आणि आपल्या फॅमिलीसाठी शिवाय आफ्टर ऑल आपली फॅमिली हा आपला फर्स्ट प्रिफरन्स आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला की नाही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला प्रॉमिस करायचं आहे हं तुम्हाला थंब दाखवून की आम्ही स्वतःसाठी प्रॉमिस केलेलं आहे की थोडा तरी वेळ काढणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि असाच सपोर्ट तुमचा आपल्या चॅनलला कायमस्वरूपी राहू द्या, ही तुम्हाला खूप सारी विनंती आहे. तर तुमच्या आशीर्वादामुळे आणि आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच आज आपल्या चॅनलवर आठशे plus eight hundred plus subscriber झालेले आहेत. तर तेही म्हणजे मला माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर त्याच्याबद्दलही तुम्हाला खूप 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 thank you आणि खूप आभारी आहे. असंच आपल्या चॅनलला कायमस्वरूपी प्रेम राहत असू द्या. आणि चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.